नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर combine गट ग पूर्व परीक्षा 2024 चा निकाल लागलेला आहे. अनप्रेडिक्टेबल असा तुमचा कट ऑफ आहे. तर आता काही ठिकाणी प्रेडिक्शन केलेलं असेल पण मे बी आता हे सगळं झालं, कट ऑफ आला, तुम्ही प्रीलियम पास पण झाला असाल किंवा पास झाला नसाल, आता पुढचं नियोजन कसं? पुढचं नियोजन इतकं विचारात घेण्याचा म्हणजे इथं जो विद्यार्थ्यांची जी द्विधा अवस्था आहे याचं रिझन एकच आहे. बघा, सगळीकडे तुम्हाला जे रिझन दिलं जाते ना, रिझन एकच आहे की एका पाठोपाठ एक परीक्षा येणं, बरोबर. जसं की सप्टेंबरमध्ये तुमची राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, त्याच्यानंतर गट ब 2025च्या पूर्व परीक्षेची ऍडव्हर्टाईज आलेली आहे, बरोबर. गट क ची तुमची आता मुख्य परीक्षेची तुम्हाला तयारी करावी लागेल. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या सगळ्या गोष्टी लागोपाठ होत आहेत. सो इथं थोडंसं विद्यार्थ्यांची द्विधा अवस्था होती. काही विद्यार्थ्यांची प्रिलियम पास झाली असेल, एखाद्या पुढच्या प्रिलियमची तुम्ही तयारी करत असाल किंवा मेन्सची तयारी करत असाल, तर अशा वेळी स्टेबल राहणं खूप महत्वाचं आहे. Okay, clear. तर गट क पूर्व परीक्षा तुम्ही पास झालायत आणि मे बी तुम्ही राज्यसेवा पण देत असाल किंवा तुम्ही गट ब पूर्व परीक्षा देत असाल किंवा पुढची तुमची गट क ची परीक्षा देत असाल 2025 ची, ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेता सगळ्यात जास्त महत्व आहे नियोजनाला. ओके, तर Ksagar पब्लिकेशनच्या या चॅनलवरती मी कविता देशमुख मॅडम इथं तुम्हाला प्रत्येक परीक्षेसाठी मार्गदर्शन करतच असते. जसं की आपण इथं बुक रिव्ह्यू देतोय, तुमच्या परीक्षांसाठी डेमो सेशन्स आपण इथं देतोय, पुस्तकं तुम्हाला इथं सजेस्ट केली जात आहेत. तर आता या रिझल्ट नंतर आपलं काय नियोजन असलं पाहिजे ते चर्चा करण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर बघा, तुमची ही जी गट क ची परीक्षा आहे ना, आपल्या MPSC through झाली होती आणि इतका आनंद विद्यार्थ्यांना कधीच झाला नसेल की बाबा इतका कमी कट ऑफ लागलाय, बरोबर. आता हा जो आनंद आहे हा आनंद असाच टिकवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मेन्ससाठी एफर्ट्स घ्यावे लागतील, बरोबर. आता मेन्ससाठी जो काही टाइम तुम्हाला मिळतोय, लक्षात घ्या, तुम्हाला इथं बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातंय की तुम्हाला टाइम कमी मिळू दे, तुम्हाला टाइम जास्त मिळू दे, तुमचं टायपिंग सर्टिफिकेट असेल, अदर ज्या काही बाबी असतील लक्षात घ्या. पण कधीही कुठलीही परीक्षा देताना, कुठलीही परीक्षा तुम्ही द्या, भले तुम्ही राज्यसेवा द्या, तुम्ही गट ब द्या, गट क द्या, तुमचा अभ्यास हा प्री प्लस मेन्स असलाच पाहिजे. म्हणजे आता तुमचा प्रिलियमचा रिझल्ट लागलाय तर आता तुमचा 60 ते 70% मेन्सचा सिलेबस कव्हर असला पाहिजे, बरोबर.
बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होईल की आता तुम्ही प्रिलियम पास झालाय आणि इथून तुम्हाला सुरुवात करायची मेन्सच्या अभ्यासाला, तर असेही विद्यार्थी इथं असतील, लक्षात घ्या. कोणत्याही विद्यार्थ्यांना आपल्याला डिमोटिवेट करायचं नाही, आपल्याला त्यांना एक प्रॉपर नियोजन बनवून द्यायचंय. Okay, clear. तर ही जी परीक्षा आहे एमपीएससी ने घेतलेली होती, लिपिक टंकलेखक असेल, त्याच्यानंतर कर सहाय्यक असेल, उद्योग निरीक्षण असेल आणि अशा पदांसाठी याच्यामध्ये जे पद इन्क्लूड आहेत ते, ठीक आहे, ओके. आणि आता तुमचा लागला प्रिलियमचा रिझल्ट. आता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला समजा राज्यसेवा द्यायची आहे, तुम्हाला गट क मेन्स वरती फोकस करायचा आहे, पुन्हा तुम्हाला गट ब द्यायची असेल, नक्की काय करायचंय ते आपण या सेशनमध्ये डिस्कस करूया, ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्या आधी आपण कट ऑफ बघून घेऊया. तर बघा इथं तुम्हाला कट ऑफ दिलेला आहे बघा, MPSC group C cut off 2025 open general याच्यामध्ये 48 मार्क आहेत, 48.25, पॉइंट मधले मार्क काही मी इथं जास्त तुम्हाला सांगत नाही. फिमेलसाठी 45, स्पोर्ट्ससाठी 29, त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन असेल, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, अर्थक्वेक म्हणजे भूकंप वगैरे याच्यामध्ये जे विद्यार्थी येतात अनुकंप म्हणतात त्याला, प्रोजेक्ट अफेक्टेड असतील, SC general असेल, ओके. तर इथं जो तुमचा कट ऑफ लागलेला आहे ना, तो कट ऑफ पाहता तुम्हाला लक्षात येईल की बाबा आपला कट ऑफ इथं किती कमी लागलेला आहे, लक्षात घ्या, बरोबर. एवढा कमी कट ऑफ लागलेला असताना सुद्धा आता या आनंदाला कंटिन्यू करायचं असेल तर काय करावं लागेल, मेन्सची तयारी जोरात करावी लागेल, बरोबर. आणि ज्यांनी ऑलरेडी मेन्सची तयारी केलेली आहे ना, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही खूप चांगली संधी आहे. Okay, clear. आता हा कट ऑफची चर्चा तुम्ही न करत बसता काय करायचंय तुम्हाला, तुम्ही क्वालिफाय तर झालेले आहात, बरोबर, तुम्ही क्वालिफाय झालेले आहात आणि तुम्हाला इथं आता पुढचं नियोजन करायचंय, तर तुम्हाला काय करावं लागेल, ठीक आहे. बघा पुढच्या नियोजनासाठी आपल्याला इथं काय करावं लागेल, ठीक आहे, ओके. बघा इथं आता तुमच्या समोर परीक्षा असतील तुमची गट क ची मुख्य परीक्षा, ठीक आहे, गट क ची मुख्य परीक्षा. त्याच्यानंतर तुम्ही आता येणारी सप्टेंबर मधली राज्यसेवा पूर्व जर देत असाल तर, ओके. त्याच्यानंतर तुमची संयुक्त गट ब 2025, संयुक्त गट ब 2025 आणि 2025 मधली तुमची गट क ची परीक्षा, ओके. अशा सगळ्या परीक्षा तुमच्या समोर असतील आणि तुम्हाला सगळ्याच परीक्षा द्यायच्या आहेत. कारण का तुम्हाला असं वाटत असेल की समजा मी गट क ची मुख्य परीक्षा दिली, समजा माझा रिझल्ट नाही आला तर माझ्या हातात पुढची एक्झाम असली पाहिजे, तर दिलीही पाहिजे, लक्षात घ्या. पण ज्या विद्यार्थ्यांनी याच्या आधी पण, लक्षात घ्या, याच्या आधी पण गट क मुख्य परीक्षा दिलेली आहे, ओके, आधी पण तुम्ही गट क मुख्य परीक्षा दिलेली असेल तर तुम्ही गट क मुख्य वरती जास्त फोकस करणं गरजेचं आहे. कारण का, जर तुम्ही याच्या आधी पण गट क क्वालिफाय झाला असाल, आताही तुम्ही गट क क्वालिफाय झालात, ओके क्लिअर, तर पुढच्या येणाऱ्या संयुक्त गट ब असेल किंवा संयुक्त गट क असेल याच्यासाठी प्रिलियमसाठी विशेष एफर्ट्स घेण्याची तुम्हाला गरज नसणार आहे, बरोबर? कारण तिथे तुमचा प्रिलियमचा बऱ्यापैकी सिलेबस कव्हर असेल, लक्षात येते, बऱ्यापैकी तुमचा सिलेबस कव्हर असेल. सो आता तुमच्या हातात काय आहे की तुमचा प्रिलियमचा रिझल्ट आलाय, तुम्हाला मेन्सचा रिझल्ट काढायचा आहे, ठीक आहे. तर ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे सल्ले दिले जाऊ शकतात, पण जे हातात आहे ना त्याच्यामध्ये 100% कॉन्ट्रीब्युशन करणं, जे 100% एफर्ट देणं खूप जास्त गरजेचं आहे. ओके, आणि अशा वेळेस जर तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षेचा विचार केला तर टोटली सिलेबस डिफरंट येतो, बरोबर? टोटली म्हणेन मी. आता विद्यार्थी म्हणतील की काही सब्जेक्ट ओव्हरलॅप होतात मॅडम, बरोबर होतात, पण हिस्ट्री असेल तुमचं, पॉलिटी असं काय म्हणतात त्याला, एन्व्हायरमेंट इकोलॉजी असेल, तर याच्यामध्ये थोडासा फरक पडतो. हिस्ट्रीसाठी तुम्हाला प्राचीन मध्ययुगीन सगळंच करावं लागतं, बरोबर? तर इथं सगळ्यात महत्वाचं काय आहे की सध्या तुम्ही गट क साठी फुल टाइम तुमचा जो वेळ आहे तो देणं. जेव्हा संयुक्त गट ब आणि गट क 2025 येतील तेव्हा तुम्हाला तिथं आणखी थोडासा वेळ प्रिलियमच्या आधी मिळू शकतो. आणि जरी नाही तुम्हाला जास्त वेळ मिळाला तरी पूर्वीच्या प्रिपरेशन वरती तुम्ही तुमची जी काही परीक्षा आहे ती इथं देऊ शकता, ठीक आहे. तर पुढच्या नियोजनामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, गट क मुख्य परीक्षेसाठी रिव्हिजन. पहिली गोष्ट तर तुम्हाला इथं काय करावं लागेल, जर तुम्ही आधीपासून अभ्यास केला असेल तर ते विद्यार्थी रिव्हिजनला लागतील, बरोबर? टेस्ट सिरीज ज्या असतील त्या टेस्ट सिरीज अटेंड करतील, ओके. त्या दोन गोष्टी सुरुवातीपासून अभ्यास करणारे विद्यार्थी करतील. आता ज्यांनी सुरुवातीपासून अभ्यासच केलेला नाहीये त्यांची पुस्तकं विकत घेण्यापासूनची सुरुवात असते, असो काही हरकत नाही. तर कसं असतं बघा, काही वेळेला जर तुम्ही दिवस रात्र एक करून, समजा तुमचा आत्ताच कट ऑफ लागलाय आणि तुम्ही याच्या आधी संभ्रमामध्ये असाल की मी गट क पास होईल का नाही होईल, म्हणजे रिझल्टच्या दिवसापर्यंत तुम्हाला गॅरंटी नव्हती की अरे माझा रिझल्ट येईल, ओके. असे विद्यार्थी भरपूर असतात. तर अशा विद्यार्थ्यांपैकीच मी स्वतः पण एक होते. मी तुम्हाला माझं एक्झाम्पल सांगते. तर तुम्हाला काय करावं लागेल, 10 ते 11 तास जे आहेत ना ते तुम्हाला इथं अभ्यासासाठी द्यावे लागतील, बरोबर? जर तुम्ही पूर्वी मुख्यचा अभ्यास केला नसेल तर लक्षात घ्या, तुम्ही जर खूप जास्त एक्स्ट्रा ऑर्डिनरी असाल तर तुम्ही राज्यसेवा पूर्वचा अभ्यास करा आणि गट क मेन्सचा पण करा. पण म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी म्हणजे एकदा वाचलं की तुमच्या लक्षात राहते, तुम्ही ऍट अ टाइम दोन्ही एक्झामचा सिलेबस हँडल करू शकता.
हे जर तुम्हाला तिथं बघायचं असेल तर तुम्ही दोन्ही एक्झामची तयारी करू शकता, ठीक आहे, बरोबर. पण जर तुम्हाला ते झेपणार नसेल तर तुमच्या हातामध्ये काय आहे, तुमच्या हातामध्ये तुमचा प्रीचा रिझल्ट लागलेला आहे, तुम्हाला मुख्य परीक्षेची तयारी इथं करावी लागेल, ठीक आहे, ओके, क्लिअर. तर या गोष्टी थोड्याशा विचारात घ्या. आता लक्षात घ्या, इथं जे कट ऑफ प्रेडिक्शन केलं जातं किंवा पूर्वीपासूनचे कट ऑफ जे बघितले जातात, आणि जर तुम्ही आत्ताची परीक्षा बघितली, ही जी गट क ची परीक्षा होती, या गट क च्या परीक्षेसाठी गट क ची जी परीक्षा झाली होती ना, ही पूर्व परीक्षा, या पूर्व परीक्षेसाठी आतापर्यंत सर्वाधिक उमेदवार अनुपस्थित होते परीक्षा देण्यासाठी, बरोबर. तर विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि विद्यार्थ्यांची अनुपस्थिती ही कट ऑफ वरती खूप मोठा परिणाम करते, लक्षात घ्या, बरोबर. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी गट क दिली असेल आणि तुम्हाला हे जाणवलेलं असेल की अर्ध्यापेक्षा वर्ग रिकामा होता, ओके. तर हे एक रिझन असू शकतं कट ऑफ कमी लागण्यापाठीमागं. तर कट ऑफ कमी का लागला वगैरे या गोष्टीचा सध्या विचार थांबवला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. जे काही आयोगाचा रेशो असेल, आयोगाची आतापर्यंतची कट ऑफ असेल, आत्ताचाच कट ऑफ कमी का लागला, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पण आता जे विद्यार्थी पास झालेत ना, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण इथे नियोजन करतोय आणि त्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीमध्ये वेळ वाया घालवणं काहीच गरजेचं नाहीये, बरोबर. बाकी तुमचं जे केवायसी असेल, केवायसी वरती पण आपण एक व्हिडिओ घेऊया आणि जे काही तुमचे डॉक्युमेंट वगैरे असेल त्याच्यामध्ये काही अडचण येत असेल तर त्याच्यावरतीही आपण बोलूया. पण सगळ्यात जास्त महत्वाचं काय आहे, सध्या तुमची मेन्सची तयारी चांगली होणं, वेळ कमी आहे आणि अभ्यास खूप जास्त आहे, ओके, क्लिअर. तर याच्यासाठी 3 स्टेप मी तुम्हाला सांगितल्या होत्या की सुरुवातीला पण तुम्ही अभ्यास केला असेल तरी सुद्धा पुन्हा एकदा तुम्ही जो तुमचा अभ्यासक्रम आहे मेन्सचा नव्याने इथं डिकोड करून घ्या, ठीक आहे, अभ्यासक्रम डिकोड करून घ्या. आयोगाचे पूर्वीचे जे पेपर आहेत ते पूर्वीचे पेपर तुम्ही सतत अनालिसिस करा. आणि तिसरी गोष्ट आहे, तुम्ही टेस्ट सिरीज द्या. पण माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव मी तुम्हाला सांगते की टेस्ट सिरीज पेक्षा, म्हणजे तुम्ही जिथं कुठं टेस्ट सिरीज लावताय, टेस्ट सिरीजच्या फीज वगैरे अफाट असतात, त्यापेक्षा बेस्ट ऑप्शन हा आहे की आयोगाचे पेपर तुम्ही मल्टिपल टाइम अभ्यासा, ओके. आणि चांगल्या पुस्तकातून तुम्ही जे काही तुम्हाला क्वेश्चन मिळतात प्रॅक्टिससाठी, ते क्वेश्चन तुम्ही करा, ठीक आहे. तर नियोजनामध्ये सिंपल नियोजन आहे, काहीही याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला गोंधळात टाकण्यासारखं नाहीये. जर तुम्ही गट क याच्या आधी पण दिली असेल, तुम्ही मेन्स दिली असेल पण तुम्ही मेन्स क्रॅक केली नसेल, सेकंड टाइम तुम्ही क्वालिफाय झाला असेल, आता तुम्ही मेन्सच फोकस करा. आणि जी तुमची गट ब आणि गट क ची पुढची परीक्षा असेल 25ची, त्याच्यासाठी ऑलरेडी तुमचा बेस खूप चांगला आहे, त्याची चिंता करण्याची तुम्हाला गरजच नाहीये. आणि राहिला प्रश्न राज्यसेवेचा, तर जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे त्यांनी ऍट अ टाइम या दोन्ही एक्झामचा विचार करू शकता. पण जे ज्यांना माहिती की आपल्याला हे झेपणार नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांनी एका वेळी एकच एक्झाम फोकस केलेलं कधीही गरजेचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर आता ह्या गट क च्या परीक्षेसाठी तुमचा जो काही सिलेबस असेल तो सिलेबस खूप सारा मोठा आहे आणि ज्या परीक्षेसाठी तुम्ही पोस्टसाठी तुम्ही ट्राय करणार आहात तर त्या पोस्टसाठी प्रॉपर तुम्हाला गायडन्स इथं मिळणं गरजेचं आहे. त्या पोस्टसाठी जो सिलेबस तुम्हाला आयोगाने दिलेला आहे ना तो सिलेबस कव्हर करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला जायचं आहे आपल्या केसागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. ऑफिशियल वेबसाईटवरती जावा, ग्रुप सी मध्ये जावा. इथं बघा, ग्रुप सी मध्ये जावा. ग्रुप सी मध्ये तुम्हाला एक प्रिलियम सेक्शन दिसेल, एक मेन्स सेक्शन दिसेल, बरोबर. जेव्हा तुम्ही मेन्स सेक्शन मध्ये जाल तेव्हा इथे तुम्हाला excise main, tax assistant mains आणि क्लर्क टायपिस्ट मेन्स तीन ऑप्शन दिसतील. ओके, याच्यामध्ये समजा तुम्ही एक्साइज मेन्स देत असाल, पेपर 1 तर सगळ्यांना कॉमनच आहे. पेपर 1 मध्ये तुम्ही जेव्हा जाल तेव्हा पेपर 1 मध्ये तुम्हाला मराठी हा जो तुमचा विषय आहे जिथं तुम्ही आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता, तर मराठीसाठी इथं अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं आपल्या केसागर पब्लिकेशनची अवेलेबल आहेत. ही पुस्तकं तुम्ही वापरू शकता. याच्यापैकी कोणतीही दोन पुस्तकं तुम्ही वापरा, मोर दॅन सफिशियंट आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुमच्या ग्रुप सी मध्ये इथंच इंग्रजीचा पण पार्ट येतो पेपर 1 मध्ये, तर इथं तुम्हाला इंग्रजीची पुस्तकं सुद्धा मिळून जातील. जसं की इंग्रजी उतारे आहे, त्याच्यानंतर राज्यसेवा मुख्य परीक्षा इंग्रजी हेच पुस्तक तुम्ही गट क साठी सुद्धा वापरू शकता बरं का, काहीच हरकत नाहीये. संपूर्ण इंग्रजी व्याकरण शब्दसंग्रह हे पुस्तक आहे. म्हणजे पेपर 1 ची तयारी तुमची या सेक्शन मध्ये जेवढी पुस्तकं आहेत त्याच्यामधून होऊन जाते. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता तुम्ही एक्झाम्पल मी दिलं की तुम्ही एक्साइजची परीक्षा देताय, पेपर 2 जेव्हा तुम्ही मेन्स साठी कराल ना तेव्हा मेन्स साठी इथे तुम्हाला तुमचे जे काही सब्जेक्ट असतील, मेन्सचा जो विषय असेल पेपरचा, तर इथे तुम्हाला बौद्धिक क्षमता चाचणी असेल, जीके असेल, त्याच्यानंतर भारताचा भूगोल असेल, राज्यघटना असेल, तर हे सगळे सब्जेक्ट ना तुम्हाला इथं पुस्तकं मिळून जातील. आणि इथून तुम्ही तुमचा पेपर सेकंड जो आहे तो प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळे सेक्शन आहेत, मी तुम्हाला दाखवले, तिथून पुस्तकं परचेस करून तुम्ही तुमची तयारी जी आहे ती उत्तम करू शकता. तर वेळ न वाया घालवता तुम्ही लवकरात लवकर पुस्तकं परचेस करा, पुस्तकं मागवा. त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ज्या असतील त्या प्रिंटआउट काढून घ्या, त्याच्यामधून अनालिसिस करायला चालू करा आणि मग तुमचा जो रिझल्ट आहे तो गट क मेन्सचा रिझल्ट डेफिनेटली इथं येऊन जाईल. तर लक्षात घ्या, फक्त आता इथं एक प्रश्न राहतो, ज्यांचा टायपिंग शी रिलेटेड पोस्ट असेल ना तर त्याचं जे प्रमाणपत्रक असेल, तुमचं टायपिंगचं काही कोर्सेस असतील, जे काय असेल ते असेल, ते तुम्ही आधी सगळं व्यवस्थित सॉर्ट आउट करून घ्या, म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये टेन्शन येणार नाही. ठीक आहे, ओके. तर थोडक्यात असं हे एक आपलं इथं एक चर्चासत्र म्हणून आपण घेतलं होतं. तर Ratio, cut off prediction, पाठीमागच्या वर्षीचे कट ऑफ, या वर्षी कट ऑफ का कमी लागला, या सगळ्या क्वेश्चनची चर्चा चालू आहे, होत आहे. तर जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत त्यांनी याच्यामध्ये वेळ न वाया घालवता पुढच्या नियोजनाला, पुढच्या तयारीला लागणं खूप जास्त गरजेचं आहे. केसागर पब्लिकेशनच्या चॅनलवरती मेन्ससाठी जर तुम्हाला सेशन हवे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला इथं गायडन्स सुद्धा केलं जाईल. फक्त जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कमेंट करणं गरजेचं आहे की मॅडम, आम्हाला मुख्य परीक्षेसाठी इथं गायडन्स हवा आहे. ओके, तर आपण भेटूया तुमच्या पुढच्या सेशनमध्ये, जिथं मेन्ससाठी आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीची आपली स्ट्रॅटेजी असली पाहिजे, पुस्तकं आपण कोणत्या सब्जेक्टसाठी कशी वापरली पाहिजे, पेपर अनालिसिस कसं केलं पाहिजे, हा असेल आपला पुढचा व्हिडिओ. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good day, take care.